ममतेची आलवडा सवडी, मातेन पावतीची बापुडी, म्हणून जन्ममरणाची दुथडी डहुळीते गेली. त्याप्रमाणे ज्याचे मनावर अहम ममतेचा पगडा बसलाय ते बिचारे लोक जे आहेत ते मला प्राप्त होत नाही. म्हणून जन्ममरणाच्या दोन्ही तीराच्या मध्ये ते बुचकळ्या खात असतात. देव सांगतात अहंता आणि ममता जगाला शांती का प्राप्त होत नाही? त्याचे अंत गेलेली नाही. अहंता म्हणजे अहमभाव, मीपणा. मीपणा विसरून जा तुम्ही, मीपणा टाकून द्या, माझं माझं सोडून द्या, तिथे तुम्हाला शांती प्राप्त होईल लगेच. अहंता ममता गेली, झाला तो शांती रूपची. ज्याची अहंता ममता गेली तो शांती रूप होतो आणि त्याची प्रीती जी आहे ती भगवंताकडे लागते, तो भगवंताकडे जातो. परंतु भगवंत सांगतात की तैसी अहम ममतेची लवडा सवडी माते न पावती बापुडी. जिथे अहंता ममता आहे आणि त्यामध्येच तो राहतो, त्याने किती देवा हेलपटे मारले आणि पंढरपूरला गेला आणि कुठेही गेला, पायी दिंडीतही गेला, त्याची अहंता ममताच गेली नाही, तर तो मला कसा प्राप्त होईल? तो मला प्राप्त होत नाही. माझ्याकडे येणारे लोक भरपूर आहेत, पण त्यांच्या ठिकाणी जर अहंता ममता जर असेल, कामू जर असेल, काम क्रोध लोभ मोह मद मत्सर जर असतील, हे जर घर त्यांनी रिकामं केलं नसेल त्यांनी, तर ते तिथं राहतातच ना. मग तो देव जाईन कसा तिथे, राहील कसा तिथे? म्हणून देव म्हणतात की जोपर्यंत हे त्यांच्या ठिकाणी राहतात तोपर्यंत मी तिथे नाही. काय तसं पाहिलं तर माझं नाही का विश्रांतीचं स्थान आहे ते, नाही का. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू. सगळी सुख तिथं आहे, सर्व सुखाचा आरामू मी त्या हृदयामध्ये आहे. पण त्या हृदयात त्याने काय साठवून ठेवलंय? अहंता ममता साठवून ठेवलेली आहे.
तिथे जाऊ शकत नाही.
त्याच्यामुळं देव तिथं राहू शकत नाही. पाण्याची घागर आहे, पाण्याची घागर मोकळीच असते ना, आहे का नाही? आणि पाण्यात बुडवा बरं, पाण्यात बुडवल्यावर त्याच्यात पाणी जाईल, पण हवा राहील का? हवा बाहेर निघून जाते आणि पाणी त्याच्यात जातं. आणि बाहेर आल्यावर रिजवा बरं खाली, पाणी खाली पडून जाईल, पुन्हा हवा त्याच्यात जाते. कोणती तरी एक वस्तू त्याच्यात राहते ना,
एक राहते.
एकच राहते का नाही? का दोन राहते? हवा बी राहते आणि पाणी राहतं, असं आहे का?
पाणी नाही हाव.
कोणतं तरी एकच राहील ना. तसं हृदयामध्ये कोणतं तरी एकच राहील ना. एक तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर राहतील, नाहीतर मग देव राहील. हे बाजूला काढून टाकले तर देव राहील, आणि हे आतमध्ये आले तर काय राहील?
हे नाही काय देव राहणार नाही.
देव राहणार नाही, देव निघून जाईल. म्हणून देवाला जर हृदयामध्ये साठवून ठेवायचं असेल, भगवंताला, आत्मज्ञानाला जर हृदयामध्ये साठवून ठेवायचं असेल तर या गोष्टी पहिल्या काढून टाकल्या पाहिजे. सगळ्या सर्वां सर्वाभूती ये पाहे एक वासुदेव, एक वासुदेव, एक भगवंत सगळ्यांच्या ठिकाणी पहा. कोणी त्या मार्गाला जात नसेल तर त्याला लाव, त्या मार्गाला जायचा प्रयत्न करा, लावण्याचा प्रयत्न करा. नको बाबा हे सोडून दे, या मार्गाला लाग, चांगला उपदेश करा, तो मार्ग चांगला आहे, जो मार्ग चांगला असेल तो. म्हणून संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे बंदे. संतांची संगत धरा, संतांच्या संगतीने काय होईल? भगवंत प्राप्त होईल. मनाचा मार्ग, मनाची गती जी आहे ती मनाची गती तिकडे जाईल, भगवंताकडं, नामस्मरणाकडं जाईल, चिंतनाकडं जाईल. म्हणून एरवी मी तरी कैसा मुखाप्रती भानू का जैसा, काही दिसे न दिसे ऐसा वाणीचा नोहे.
एरवी मी कसा आहे असं जर म्हणशील अर्जुना, तर सूर्य ज्याप्रमाणे वाटेल तिकडून पाहणाराला आपल्या तोंडासमोरच दिसतो. कुठेही जा तुम्ही, सूर्य तो आपल्या तोंडासमोर दिसतोच आहे. कोणत्याही देशात जा, काहींना फक्त इकडं दिसेल, काहींना इकडे दिसेल, पण दिसेल पाय त्याच्याकडे पाहिलं तर आपल्या पुढंच आहे तो असं दिसतो, आहे का नाही? तोंडासमोरच दिसतो. काहींना उत्तरेकडे दिसेल, दक्षिणेकडे गेलं आणि उत्तरेकडे गेलं तर ते दक्षिणेकडे सूर्य दिसेल, पण आपल्या त्याच्याकडे तोंड केलं तो आपल्या तोंड आपल्याकडे समोरच आहे असा दिसतो ना. तसं त्याच्यामध्ये केव्हा दिसणे व केव्हा न दिसणे ही जी उणीव आहे ती माझ्या ठिकाणी नाही. त्याच्यामध्ये आहे केव्हा दिसणं केव्हा न दिसणं ही उणीव आहे, पण पण देवाच्या ठिकाणी उणीव आहे का ही? ही देवाच्या ठिकाणी उणीव नाही. देव सतत सदा सर्व काळ प्रत्येक ठिकाणी आहे, आपल्याकडेच मुख करून तो आहे, आपल्या समोर उभा आहे. तुझ पाहता सामोरी, समोर नाही का दिसतो तो आपल्या. म्हणून रूप पाहता लोचनी सुंदर ते ध्यान, डोळ्याने त्याचं रूप पाहिलंय आणि सुख झालं, सुख झाले ओ साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो विठ्ठल आणि हा विठ्ठल, हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो आणि हा, तो आणि हा, तो आणि हा. म्हणून माणसाची दृष्टी ही तशी झाली पाहिजे, त्या पद्धतीने माणसाने राहिलं पाहिजे. म्हणून या आत्मज्ञान स्वरूप धर्मावर श्रद्धा ठेवली पाहिजे आणि या आत्मज्ञान रूप धर्मावर श्रद्धा ठेवली तर भगवंत त्याला जन्ममरणाच्या फेऱ्यातून बाजूला काढतो, त्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागत नाही. आणि जो कोणी या अज्ञानरूप चक्रामध्ये काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार, अहंता, ममता या चक्रामध्ये जो कोणी गुंतला त्याला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागतो. मग त्याला माणसाचा जन्म मिळाला असं काही नाही. लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहे. अंतकालेच्या मामेव स्मरणुक्ता कलेवरम य प्रयाती समद्भावम यशना शास्त्र संशया. अंतकाली त्याची बुद्धी जशी असेल तसं त्याला जन्म प्राप्त होईल. म्हणून भगवान सांगतात की आत्मज्ञान स्वरूप जे जो धर्म आहे, या आत्मज्ञान स्वरूप धर्मावरती तुम्ही काय करा तर विश्वास ठेवा. आणि अहंता ममता जी तुमच्या ठिकाणी आहे, या अहंता ममतेचा तुम्ही काय करा, लोप करा. अहंता ममतेचा ममता नाहीशी करा आणि माझ्या स्वरूपावरती विश्वास ठेवा. तुमचं जन्म मरण नाही का चुकलं, तू माझ्या तुम्ही मज स्वरूप व्हाल, भगवंताशी तुम्ही एकरूप व्हाल, असं भगवंतांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. पुढचा जो श्लोक चौथा आहे तो उद्याला आपण पाहू. विठाला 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 विठाला. आता विश्वात्मक.